आणि तुम्ही भाऊ सांगितलंय की या वेळेला एकच उमेदवार या कराड उत्तरमध्ये उभा असणार आहे. आणि तुमच्या पावलावर पाऊल ठेवून परवाच्या शामगावच्या सभेत मनोजदादांनी पण जाहीर केलं की ते नक्की ह्या निवडणुकीत एकच उमेदवार आहे. आता तो एक उमेदवार कोण ठरवायचा भाऊ, तुमच्या हातात आहे. राज्याच्या नेत्याच्या देशाचे तुम्ही ठरवा आणि निश्चित सर्व जनतेनं ठरवलेलं आहे. या या वर या नेते मंडळी, वर या. या ठिकाणी अजितदादा गटाचे नेते मंडळी या ठिकाणी या विभागामध्ये प्रमुख आलेले आहेत, कारण आज उपमुख्यमंत्री अजितदादांचा वायला मेळावा असल्यामुळं, त्यांचा वाई खंडाळा मतदारसंघात कार्यक्रम असल्यामुळे हे नेते मंडळींना
लिहित होते, घरोघरी मातीच्या चुली. इथं बसलेल्या सगळ्यांना मला विचारायचं आहे, किती गरीब व्यक्ती असला तरी इथं बसलेल्या कुणाच्या घरात चुलीवर चपाती केली जाते का? ताई, तुमच्या घरी करता का तुम्ही चुलीवर चपाती? मग कशावर करता? ही लोक आमच्याकडे का पाणी मागतात? ही लोक आमच्याकडे का विकास कामाला निधी मागतात? आणि असं कोण आहे? पण भाऊ सरकार एक नेता पाठीमागे असल्यानंतर, जसं वेताळ साहेबांनी सांगितलं, 500 कोटी रुपयाचा निधी जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून या कराड उत्तरमध्ये मिळाला आहे, म्हणून आम्हाला सुद्धा धन्यवाद. भाऊ, एक गोष्ट सांगणार आहे मी, माझं भाषण संपवलं. खूप लोकांनी प्रेम केलं त्या विद्यमान आमदारांच्या. तीन वेळा इथे निवडून दिलं कराड तालुक्यात 25 वर्ष. भाऊ, त्यांचे वडील आदरणीय PD Patil साहेब 10 वर्ष आमदार होते आणि PD Patil साहेबांचं एक स्वप्न होतं की कराड तालुक्यातील वंचित भागाला पाणी देत, म्हणून त्यांनी योजना आणली एक हनबरवाडी धनगरवाडी. भाऊ, स्वप्न होतं PD Patil साहेबांचं. वडिलांचं स्वप्न कोण पुरं करतो? आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये पोरगा करतो. भाऊ, PD Patil साहेबांचा पोरगा गेली 25 वर्ष भाऊ आमदार आहे हो. त्यातले 17.5 वर्ष सत्तेतला आमदार आहे आणि ते 17.5 मधले 2.5 वर्ष स्वतः कॅबिनेट मिनिस्टर, 2.5 वर्ष पालकमंत्री. तरी भाऊ, हे आमच्या आमदाराला स्वतःच्या वडिलाचं स्वप्न नाही पूर्ण करता आलं. जी व्यक्ती 25 वर्ष स्वतःच्या वडिलाचं स्वप्न नाही पूर्ण करू शकत, ते कराड उत्तर मधल्या चार तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचं स्वप्न काय पुरं करणार आहे, हा सवाल घेऊन या ठिकाणी तुम्हाला आम्हाला जायचं आहे. हे परिवर्तन दुसऱ्या कुणासाठी नाही, हे परिवर्तन शासनाच्या योजना थेट आपल्या खात्यात रोखीनं पैसे घेण्यासाठी आहे, म्हणून कराड उत्तर मधलं परिवर्तन आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, ह्या योजना आपल्याला घ्यायचे, ह्या योजना कोण देऊ शकतो? ह्या योजना कोण देऊ शकतो? शरद पवार सरकार, उद्धव ठाकरे सरकार हे योजना देऊ शकतो? कर्नाटकमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, तेलंगणामध्ये लाडकी बहीण योजना बंद पडली, मध्य प्रदेशमध्ये गेली 10 वर्ष सुरू आहे, उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहे, उत्तरांचलमध्ये सुरू आहे, तिथं भाजपचं सरकार आहे. जिथं जिथं काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी सगळ्या योजना बंद पडल्या. तुम्ही सगळ्यांनी माहिती घ्या. म्हणून इथं आलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, इथं आलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जसं देशात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलं, तसं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार तुम्हाला आणि मला आणायचं. ह्या योजना तुमच्या चालू ठेवण्यासाठी आणि म्हणून आपल्या सगळ्यांना हे महायुतीचं सरकार आणताना एकटा धैर्यशील कदम आणू शकत नाही किंवा एकटे स्टेजवर बसलेले नेते आणू शकत नाही. हे जर सरकार आणायचं असेल तर इथं बसलेल्या प्रत्येकानं जबाबदारी अंगावर घेतली पाहिजे.
का करायला लागतो? आज मला खेदानं सांगावं सर, तुम्ही लोक ज्या आमदाराला निवडून देता, ज्या भागातनं ते आमदार म्हणून काम करतात, त्या भागातनं टेंभूची पाणी योजना जाते. मला अजून कोण सुटलं नाही. म्हणजे जिल्ह्यातले नेते काय करत होते जेव्हा ह्या पाणी योजना तयार झाल्या तेव्हा ह्या जिल्ह्यातले नेते करत काय होते? टेंभू सारखी पाण्याची योजना, ज्या योजनेचा उगम आमच्या सातारा जिल्ह्यात आहे, 22 TMCची ती पाणी योजना, कोयनेचं पाणी इथनं उचलून गेलं. सातारा जिल्ह्यात तर एक थेंब दिलंच नाही, दिलंच नाही एक थेंब पण. पण जिथून कराड तालुक्यातून ही योजना चालू होते त्या कराड तालुक्याला सुद्धा एक थेंब पाणी या सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांनी घेतलं नाही. मला सांगा, टाळ्या वाजवायचा विषय आहे का? 22 TMC पाण्यातलं एकही थेंब पाणी जर या जिल्ह्याला न मिळता हे पाणी जर डायरेक्ट सांगली आणि सोलापूर जिल्ह्याला गेलं तर ह्या जिल्ह्यातलं नेतृत्व, ह्या जिल्ह्यातलं नेते होते कुठं? होते कुठं सांगा मला. जिथून जिथून टेंभू चालू होते, टेंभू गाव आहे, तिथं शामगाव किती आहे?
8 किलोमीटर शामगाव, 8, जिथून योजनेची निर्मिती होते, ज्या गावात योजना जाते त्या गावात 8 किलोमीटरवर शामगाव आहे. ती योजना होऊन पाणी गेलं, ते माझ्या तालुक्यातनं गेलं, समजून घ्या. माझ्या तालुक्यातनं कसं गेलं माहिती आहे का तुम्हाला? टेंभूचं पाणी तालुक्यातनं गेलं, पण किमान 7 किलोमीटरचा पूल टाकला. मान तालुक्याला चिकटून नाही दिलं पाणी. खटाव तालुक्याला शिव पण दिलं नाही पाण्याला. त्या पूल टाकला, पूल, आणि पुलावर पाणी नेलं. आणि जर शामगाव सारख्या गावाला 8 किलोमीटर अंतरावर पाणी दिलं नाही आणि मी शामगावचा आमदार म्हणताना लाज नाही वाटत? अख्खं गाव उपोषणाला बसलं. पाणी मागून 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष गेली. अख्खं गाव उपोषणाला बसलं आणि आमदार तिथे येऊन सांगतो, मी पाणी देऊ शकत नाही, मी पाणी देऊ शकत नाही म्हणून आमदार सांगतात. मला सांगा, जर तुम्हाला शामगावला पाणी देता येत नाही, मी देऊ शकत नाही, मी देऊ शकत नाही तर कुणीच देऊ शकत नाही असं तुम्ही म्हणता, पण खाजगीत म्हणलं जयकुमार गोरे देऊ शकतात. दादा फोन आला, दादा म्हणजे आपले कार्यकर्ते बसले, काही करा भाऊ, पण ते लोक उपोषणाला बसले, तब्येती बिघडायला लागल्या, अख्खं गाव येऊन बसले, आमच्या महिला भगिनी येऊन बसतायत. त्या लोकांना काही करून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, उपोषण सोडायला लावलं पाहिजे. आता जयकुमार गोरेचा तो स्वभाव नाही. मी उपोषण सोडायला गेलो तर जाताना सगळी व्यवस्था झाली तरच उपोषण सोडायला जाईल, नाहीतर मी पाया पडून उपोषण सोडवीन. पण खोटं आश्वासन देणारे अवलाद जयकुमार गोरेची नाही. मी जाताना सगळ्या अधिकाऱ्यांच्या आधी दोन बैठका घेतल्या होत्या, सगळ्यांशी चर्चा केली. शामगावला पाणी देता येतंय का याची माहिती घेतली, शामगावला पाणी देताना काय अडचणी त्याची माहिती घेतली आणि या सगळ्या अडचणी अधिकाऱ्यांनी मला सांगितल्या. आणि मी अधिकाऱ्यांना जाताना एवढंच सांगितलं, ह्या सगळ्या अडचणी मलाही माहिती आहेत, या सगळ्या अडचणी मलाही माहिती आहेत. अधिकारी म्हणून तुम्हाला या अडचणी मार्ग काढायला लागेल. मी गावात जाऊन सांगतोय, मी शामगावला पाणी देणार आहे आणि ते पाणी देण्यासाठी जे करायला लागेल ते करा, अशा पद्धतीची भूमिका मी अधिकाऱ्यांच्या जवळ मांडली. अधिकाऱ्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि शामगावला निवडणुकीच्या आत आम्ही शामगावला पाणी योजना मंजूर करू, अशा पाणी मंजूर करू अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली.
मूर्तिमंत उदाहरण आहे. खटाव मानच्या जनतेनं 45 वर्षानं परिवर्तन केलं आणि खटाव मानच्या इथं जो लिहिलेला डाग होता ना, दुष्काळी तालुका, मागासलेला तालुका, मी आज इथं सांगतोय 3 वर्ष आता योजना संपत आल्यात, माझं कौतुक करायला आलो, पण 3 वर्षानं माझ्या खटाव मानच्या मातीला दुष्काळी माती म्हणायची हिंमत कुणाची होणार नाही. फक्त मतदारसंघातली 3 गावं राहतील, तीनच गावं की जी डोंगरावर आहेत, तिथं पाणी चढतच नाही, तिथं पाणी नेऊ शकत नाही. पण ही काम संपल्यावर तिथे पाईपलाईन कशी करायची बघू नंतर. पण 100% माझा मतदारसंघ 3 वर्षात पाण्याखाली येईल. आज आमच्या इथं 2 गडी बसलेला आहे. मी म्हणलं ना, मला काय करायचं होतं, कॅनलचं पाणी, ऊसाची शेती आणि कारखान्याचं उद्घाटन. म्हणून दादा मी पाणी आणलं नसतं तर काय कुसळ घातले असते कारखान्यात? काय घातलं असतं सांगा? कुठलं नेलं असतं इकडून? कारखाना तोट्यात आला असता इकडून नेऊन ऊस. आता नवीन इकडून नेता तुम्ही इकडून. धैर्यशील दादा, हिंमत झाली असती त्या टेकाव कारखाना घालायची झाली असती हिंमत. हे सगळ्या परिस्थिती बघा. पन्हाळा कारखाना झाला, गोपूरचा कारखाना झाला, त्रिमलीला कारखाना झाला, देवापूरला कारखाना झाला. आणि एवढं झालं तरी जरंडेश्वरला आमच्यातल्या गाड्या चाललेल्याच आहेत. माझ्या मतदारसंघात इकडे येऊन या गावातल्या, या तालुक्यातल्या गावाला पाणी दिलं पाहिजे, मिळालं पाहिजे, भूमिका घेतो, हे भूमिका घेतो आणि पाणी देतो. आणि तालुक्याचा आमदार 15, 20, 25 वर्षापासून आमदार असताना त्या गावाला पाणी देऊ शकत नाही. कोयनेचा काठचा हा भाग आहे, कोयनेचा काठचा भाग आहे. उरमोली कुठे माहिती आहे तुम्हाला? उरमोली, उरमोलीत जयकुमार गोरेनं पिलीव घाटात पाणी नेलंय, ज्याचं अंतर किमान 170 किलोमीटर आहे. 170 किलोमीटर पाणी नेलं. या भागातल्या गावागावात अजून पाणी नाही किंवा होणार नाही. पण तुम्हाला एवढंच सांगणार आहे मी, एवढंच सांगणार आहे बाबांनो, तव्यावरची भाकरी माझ्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. तव्यावरची भाकरी जर जास्त वेळ तव्यावर ठेवली तर काय होतं? करत ते ना फिरवता का नाही तुम्ही? कधी उलटा लावता, उलटी टाकता. आता अगदीच एक्सपर्ट असले तर हाताने टाकता. सगळं तुम्हाला माहिती आहे, करता का नाही तुम्ही? आता एवढं सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. एखाद्या विहिरीला पाणी लागलं नाही तर दुसरी विहीर खोदता का नाही? हे का नाही? एखाद्या बोरला पाणी लागलं दुसरं बोर मारता का नाही? मारता का नाही? मारता ना? आता मग ही बोर बिन पाण्याचा आहे तर मारणार का नाही दुसरं बोर?
अडचण आहे, अडचण आहे. सगळ्यांनी आज कारखान्याची लायसन घेऊन टाकली गेली, कारण हे गडी मोठ्या घरचं होतं तेव्हा लायसन घेऊन ठेवली. ही गरीबा घरचं, याला काय माहिती लायसन काढायचं असतं काय तो? आता काय माहिती आहे सांगा ना, याला काय माहिती आहे? रेशनिंग दुकानदाराच्या पोराला माहिती आहे का साखर कारखान्यात लायसन कसं काढतात? आहे का माहिती? होईल का माहिती नाही? परिस्थिती अशी, आणि ह्या परिस्थितीमध्ये अशी अडचण झाली की सगळ्यांनी लायसन घेऊन ठेवली. सगळं गरीबाला म्हणतात, भाऊ एवढं पाणी आणलंय, एवढा ऊस आहे, कारखाना करा की. तो दादा म्हणतो काय नाही करा, पण कारखाना तेवढा करू नका. बघा सगळं गरी कारखान्यावर काय म्हणतात, काही करा पण कारखाना तेवढा करू नका. एका कारखान्याचं खरं नाही, फार अडचणीचा विषय आहे. कारखाना घेतला केला की फार डायबिटीज होतोय आणि माणूस फार खंगून जातोय. हे सांगतो कोण? अजित दादा. हे सांगतो कोण? मनोज दादा. हे सांगतो कोण? बाळासाहेब पाटील. कारखाना काढू नका. आणि हे कधी एकाच दोन, दोनाचं तीन, तीनाचं चार, चाराचं पाच, कोणी थांबवणारच. नव्या गाड्यांनी फक्त काढू नका. अशी सगळी परिस्थिती आहे. पण कारखाना मी बघितलं ना, कारखाना हा शेतकऱ्यांच्या हितासाठी चालवायचा असतो. अध्यक्ष म्हणून मी काम केलं, भारतीय जनता पक्ष आमचा वाढला आणि वाढवायचा प्रयत्न करत असताना पक्षाने सांगितलं आता तुम्ही थांबा. पण थांबताना मला सांगितलं आता जबाबदारी कोणाची ते सांगा. मी म्हणलं द्या आमच्या दादावर. दादांच्यावर जबाबदारी दिली आणि दादांना पण मनापासून धन्यवाद देईन की दादांनी ती जबाबदारी पेलली, सगळ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष वाढवायचं काम केलं. आता तुम्ही मला सांगा, आता या जिल्ह्यात एका बाजूला उदयन महाराज, एका बाजूला शिवेंद्र महाराज, एका बाजूला अतुल बाबा, दुसऱ्या बाजूला खाली रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि इकडे राहिला वरला सोरला छोटा मोठा जयकुमार गोरे. एवढ्या सगळ्यांच्या तडाख्यात जिल्हा अध्यक्षपद सांभाळायचं सोपं आहे का हो? पण दादांची इकडे कला आहे सगळी, व्यवस्थित सगळ्यांना घेऊन केलं. पण हे करत असताना दादा असतील, आमचे मनोज दादा असतील, हे सगळे या मतदारसंघाच्या जिल्ह्याच्या कामासाठी कायम तडफेनं काम करतात. या मतदारसंघात काम झालं पाहिजे ही भूमिका घेतात आणि भूमिका घेऊन एका एका कामासाठी माझ्या मागे लागतात. कधी दादा, कधी आमचे मनोज दादा येतात, कधी रामकृष्ण येतात आणि सागर बिगर तर सोडा, म्हणजे तो पाठच सोडत नाही. निलेशचा विषय, सगळ्यांचा विषय. पण या सगळ्यांना मी एवढं सांगेन, हे सगळं आपण इथं करत असताना यांच्या कामाची चिकाटी मी बघितली, ही कामाची चिकाटी मी बघितली. एवढा मतदारसंघाबद्दल प्रेम असणारी, लोकांच्या प्रत्येक कामाबद्दल आस्था असणारी ही नेतृत्व आपल्याला मिळालेली आहे. ही नेतृत्व आपल्याला जपली पाहिजे आणि वाढवली पाहिजे. लक्षात घ्या. मध्येच आपण बघितलं मागच्या 2 5 कोटी किती आहे? किती आहे? जिल्हा अध्यक्षाला पक्ष देतो आमचा 22 कोटी. सांगा निधी कुठे येतो ते?
जिल्हा अध्यक्षाला आमचा पक्ष देतो 22 कोटी, तो जिल्ह्यात वाटतो. 4 आमदारचा फंड एकटा वाटतो गडी तो. त्याच्यावर भ्रम आहे ना यांचा, कुठून आलं आणि कसं आलं. दादा आमचा मनोज दादाच विषय आपण ज्या ज्या वेळी सांगितलं, जो जो विषय सांगितला तो आपण मार्गी लावला. आणि या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्ता कुठलाही आला, आजपर्यंत माझा इतिहास आहे, या तालुक्यातला कुठला कार्यकर्ता आला तर कधीही त्या कार्यकर्त्याला मोकळ्या हातानं बोराटवाडीतनं परत येऊ दिलं नाही, कधीच नाही. कुठलं काम असू दे, कधी येऊ दिलं नाही. एवढंच मी सांगेन, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन राहावा, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा. पार्ल्याचं उदाहरण तुम्ही बघितलं, पार्ले गावात गेलतो, याच्या गटातलं गाव आहे. मी गावात गेलो, मला नेलं, हलगी वाजवली, फटाकडे वाजवले. म्हणजे 25 वर्षापासून नदीच्या बाजूने एक संरक्षक भिंत रस्ता बांधायचा आहे, 25 वर्षात आमच्या आमदारानं दिलं नाही. अहो जयकुमार गोरे गेला, 25 महिने सुद्धा नाही लागलो. 7 किती कोटीचा आहे, 7 कोटी रुपयाचा रस्ता त्या गावाला दिला जयकुमार गोरेनं. हा नाही माझा मतदारसंघ, नाही माझा मतदारसंघ. हाय सगळ्या गावात सांगायचं म्हणलं तर ही मला म्हणते आता किती बडबडतोय ह्यो. कोण कुठल्या पक्षाचा झाला पाहिजे, कोण झाला पाहिजे आम्ही बघतो, पण कुठल्या पक्षाचा झाला पाहिजे, कुठल्या, मला ऐकायचं जरा कमी आहे. भारतीय जनता पार्टी. आणि सीट आमच्या वासुकाकांना दिली तर लक्षात असू द्या. म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासूनची विनंती करतो, माया बहिणींना, आपल्या सगळ्यांना, बाबांनो एकदा वेगळा प्रयोग करून बघा, या भागाचा कायापालट होईल, राहिलेले सगळे प्रश्न पाण्याचे सुटतील. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून ताकदीनं महायुतीचा उमेदवार निवडून आणावाच लागेल. यासाठी आपण सगळे मिळून शपथ घेऊया. एवढंच या आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी सांगतो. पुन्हा जाताना सांगतो, तुम्ही बाकीची चिंता करू नका, स्टेजवरच्याची काळजी करू नका, आता जबाबदारी तुमची आहे.